तर जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय झाला असून भारतीय जनता पार्टीच्या धामणगाव रेल्वेच्या नगराध्यक्षपदी अर्चनाताई रोठे यांची निवड झाली असून तर अचलपूर नगराध्यक्षपदी रुपाली अभय महात्मे या विजयी झाल्या आहे. तर अविनाश गायगोले यांनी अंजनगाव सुर्जी येथे नगराध्यक्षपदी, तर भारतीय जनता पार्टीचे वरुड नगराध्यक्षपदी ईश्वर सलामे, तर शेंदुर्जना घाटच्या नगराध्यक्षपदी सुवर्णा वरखेडे आणि धारणीच्या नगराध्यक्षपदी सुनील चौतमल यांची निवड झालेली आहे. तर उद्धव ठाकरे शिवसेनेच्या नांदगाव खंडेश्वरच्या उमेदवार प्राप्ती प्रकाश मारोडकर यांनी विजय संपादन केला असून नगराध्यक्षपदी प्राप्ती प्रकाश मारोडकर यांची वर्णी लागलेली आहे. तर जिल्ह्यात शिंदेच्या शिवसेनेनं सुद्धा खातं उघडलं असून मोर्शीच्या नगराध्यक्षपदी सौ प्रतीक्षा रवींद्र गुल्हाने यांची वर्णी लागली असून त्या विजयी झालेल्या आहे. तर प्रहारचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चांदूर बाजार शहरामध्ये नगराध्यक्षपदी मनीषा मनीष नांगलिया यांची वर्णी लागली असून त्यांच्या विजयाने सर्वत्रिक आनंद साजरा केला जात आहे. चांदूर बाजार हा बच्चू कडू यांचा बालेकिल्ला असून गड मानला जातो. तर वंचितचे नेते निलेश विश्वकर्मा यांच्या पत्नी प्रियंका विश्वकर्मा यांनी चांदूर रेल्वेच्या नगराध्यक्षपदी निवडून आलेले आहे. तर त्यांच्या निवडीमुळे वंचितने अमरावती जिल्ह्यात आपले खाते उघड केले आहे. तर daryapur येथे काँग्रेस पक्षाने आपली बाजू कायम ठेवली. तर येथे daryapurमध्ये मंदाकिनी भारसाकडे या मताधिक्याने विजयी झालेले आहे. मंदाकिनी भारसाकडे या काँग्रेस पक्षाकडनं उभ्या होत्या आणि त्यांनी विजयश्री प्राप्त केला आहे. तर chikhaldaraमध्ये सुद्धा काँग्रेसचे शेख अब्दुल शेख हैदर हे नगराध्यक्षपदी निवडून आले. तर भारतीय जनता पार्टीला मात देत त्यांनी काँग्रेससाठी हा गड कायम ठेवला. तर अमरावती जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीने बारापैकी सहा ठिकाणी विजयश्री प्राप्त केला असून काँग्रेस दोन, प्रहार एक, वंचित एक, उबाठा एक आणि शिंदेसेना एक असे बारा ठिकाणी निकाल आलेले असून या निकालामध्ये भारतीय जनता पार्टीने आपली बाजू कायम ठेवली. News twenty four.